सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. 8 मार्च 2025 जागतिक महिला दिनानिमित्त नाविन्यपूर्ण संकल्पनेतून 2 दिवसीय महिला मेळाव्याचे आयोजन महिला आणि बाल कल्याण विभाग, जिल्हा परिषद सांगली यांच्यामार्फत जिल्हा परिषद सांगलीच्या आवारात आले होते. दिनांक 7 मार्च रोजी महिलांमधील दैनंदिन ताणतणावातून आरोग्याच्या समस्या आता वाढत आहेत आणि यामध्ये स्तनाचा कर्करोग, तोंडाचा कर्करोग आणि गर्भाशयाचा कर्करोग याची स्वतःच स्वतःची तपासणी कशी करावी, तसेच लक्षणे याबाबत तज्ज्ञ डॉक्टर यांच्यामार्फत यावेळी मार्गदर्शन करण्यात आलं. तसेच कायदेतज्ज्ञ यांच्यामार्फत महिलांसाठी असणाऱ्या कायद्यांचे कायदेविषयक मार्गदर्शन करण्यात आलं. 8 मार्च 2025 जागतिक महिला दिनानिमित्त युनायटेड नेशन्स यांनी यावर्षी ॲक्सेलरेट ॲक्शन ही थीम महिलांच्या मानवी साखळीतून तयार करण्यात आली होती. या संकल्पनेचा उद्देश लैंगिक समानतेच्या प्रयत्नांना गती देणं आणि त्यासाठी शिक्षण, रोजगार आणि नेतृत्वाच्या क्षेत्रामध्ये महिलांच्या प्रगतीसाठी प्रभावी धोरणे आणि साधनांची ओळख आणि अंमलबजावणी यावर विशेष भर दिला गेला. याद्वारे शासन संस्था आणि व्यक्तींनी एकत्र येऊन महिलांसाठी समान संधी निर्माण करण्यासाठी येणारे अडथळे दूर करण्याचे उद्दिष्ट ठेवलं आहे. सदर महिला मेळाव्यानिमित्त विविध मनोरंजनात्मक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन यावेळी करण्यात आलं होतं. महिला मेळाव्यानिमित्त महिलांनी नऊवारी साडी, नथ, चंद्रकोर, फेटा, गॉगल, अंबाडा, गजरा अशी महाराष्ट्रीयन वेशभूषा केली होती. कार्यक्रमाची सुरुवात जिजाऊ वंदनाने करण्यात आली आणि त्यानंतर महिलांसाठी झुंबा विथ नऊवारी, योगा विथ नऊवारी आणि सामूहिक टाळवादन असं भरगच्च कार्यक्रम घेण्यात आला. त्यानंतर विविध सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये मिमिक्री, रॅम्प वॉक, उखाण्यांची स्पर्धा, फुगडी स्पर्धा, मर्दानी खेळ, गोंधळ नृत्य असे विविध कार्यक्रम त्यावेळी घेण्यात आले. हा महिला मेळावा मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय सौभाग्यवती तृप्ती दोडमिसे यांच्या अध्यक्षतेखाली, तसेच प्रकल्प संचालक, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा माननीय नंदिनी गाणेकर, कार्यकारी अभियंता बांधकाम माननीय भारती बिराजे, तसेच उपमुख्य लेखा व वित्त अधिकार सौभाग्यवती सुनंदा ढवळे, लेखाधिकारी वर्ग 1 माननीय सौभाग्यवती रुपाली शिंदे, लेखाधिकारी वर्ग 1 माननीय सौभाग्यवती अश्विनी जमाले, जिल्हा परिषद सांगली यांच्या प्रमुख उपस्थितीत साजरा करण्यात आला.
या महिला मेळाव्यास जिल्ह्यातील सर्व महिला बालविकास प्रकल्प अधिकारी तसेच जिल्ह्यातील ग्रामीण भागातील महिला, जिल्हा परिषद सांगलीमधील सर्व महिला कर्मचारी, पंचायत समिती महिला कर्मचारी, अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या शेवटी जिल्हा परिषद सांगली येथील मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय सौभाग्यवती तृप्ती दोडमिसे यांनी सर्व उपस्थित महिला तसेच जिल्ह्यातील सर्व महिलांना 8 मार्च जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देत कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला.